आमच्या विकासाचा अजेंडा तयार आहे असे सांगत खासदार अशोक चव्हाण यांनी प्रताप पाटील चिखलीकरांना निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी नांदेड जिल्ह्यातील पाच खासदारांची वज्रमूठ नांदेड जिल्ह्याचा कायापालट करेल अशी ग्वाही खासदार अशोक चव्हाण यांनी दिली. नांदेडच्या लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला.
आपल्याला आश्चर्य वाटत असेल की अशोकरावजी चव्हाण आणि प्रताप पाटील एका मंचावर आहेत. पंचवीस वर्ष एकूण एकाचा संघर्ष झाला. पंचवीस वर्षामध्ये कधी एकूण एकाच्या व्यासपीठावर आम्ही नव्हतो. आमचा संघर्ष सगळ्या जनतेला माहिती आहे. मलाही स्वप्नात असं वाटलं नाही की अशोकरावजी आणि मी एका व्यासपीठावर येऊ, पण मोदी है तो मुमकिन है. मोदी साहेबांनी जादू केली. अशोकराव चव्हाण साहेबांनी भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व स्वीकारलं, भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि आम्ही सगळे एका मंचावर आलो. आता त्याची चिंता करायची गरज नाही.
की आज नांदेडमध्ये केवळ केवळ भाजपामुळे पाच खासदार नांदेडला मिळाले. किती खासदार? पाच खासदार. म्हणजे मी आणि आमचे गोपछेडेजी आम्ही दोन्ही राज्यसभेवर, प्रतापराव निवडून येणारच आहेत. लातूरचा भाजपचा खासदार आणि हिंगोलीचा शिवसेनेचा खासदार, असे म्हणून जर पाहिलं नांदेड जिल्ह्यामध्ये संबंधित असलेले पाच खासदार ही वज्रमूठ राहणाऱ्या नांदेड जिल्ह्याची वज्रमूठ. आणि याच्या माध्यमातून आपण पाहाल एक जबरदस्त ताकद, एक जबरदस्त ताकद दिल्लीमध्ये जाऊन, राजधानीमध्ये जाऊन आम्ही बावनकुळे साहेबांना घेऊ, देवेंद्रजींना सोबत घेऊ आणि मोदी साहेबांकडे, अमित शाह साहेबांकडे जाऊन महाराष्ट्रातले प्रश्न आहेत, मराठवाड्यातले आमच्या प्रश्न, ज्याचा उल्लेख मगाशी प्रतापरावांनी केलेला आहे. मला सांगायला आनंद वाटतो, चार जून पर्यंत वाट पहा, आचारसंहिता संपेल पाच जूनला. आचारसंहिता संपल्याबरोबर आपला अजेंडा तयार आहे, विकासाचा अजेंडा तयार आहे, तो घेऊन आम्ही दिल्लीला जाणार आणि नांदेड जिल्ह्यातले, मराठवाड्यातले प्रश्न मार्गी लावण्याकरता पाच वर्षाचा आपला अजेंडा जो तयार आहे त्या अजेंड्यावर दरवर्षी आपण पाहाल की त्याच्यावर काय प्रगती होईल. रेल्वेचे प्रकल्प असतील, महामार्गाचे प्रकल्प असतील.